नमस्कार मंडळी, बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आले आहेत आणि चेरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आहेत आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी चेरमन साहेबाकडे आले आहेत. तुम्ही बघू शकता आज समोरच आत्ताच व्यवहार झाला आहे चेरमन साहेबाचा.
हो तुम्ही या. बरं या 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 दोन मिनिटं या.
नमस्कार चेरमन साहेब, कसं काय बाजार आता पावसाचा?
नमस्कार, जय श्रीराम. चांगला होता बाजार.
चांगला बाजार आहे का?
बाजार खूप तेजीत आहे. बाजार पाऊस चांगला झाल्यामुळे ना शेतकरी खूप समाधानी आहे आणि त्याच्यामुळं बाजार आज माल सुद्धा भरपूर होता आणि गिराईक सुद्धा चांगल्या प्रकारे गिराईक.
हा, आपल्याकडे कुठून आले शेत?
हे सातारा,
साताऱ्यावरून आले,
वाई सातारा.
वाई सातारा.
वाई साताऱ्यावरून. किती म्हशी खरेदी केल्या चेरमन साहेब?
अं, सात म्हशी खरेदी केल्या म्हणजे.
आले पैसे. सात म्हशी खरेदी केले ते.
सात म्हशी खरेदी केल्या.
हो हा,
बघू शकता मित्रांनो, सात म्हशी.
स्वतः दादा त्यांचे चिरंजीव मुंबई मंत्रालयामध्ये त्यांचे
हा का?
यशवंत शेठ साहेबराव जाधव करा.
महाराष्ट्र शासनामध्ये सर्व्हिसला आहे, पण त्यांनी सर्व्हिस हे करत असताना शेतीशी सुद्धा नाळ जोडून ठेवली त्यांनी
हा हा
आणि माझं नाव यशवंत शेठ साहेबराव जाधव, खानापूर.
आणि खूप हौस आहे त्यांना शेतीची.
शेतीची. हा
आता त्यांनी सात म्हशी चालवल्यात.
हा, तर म्हशी कशा घेतल्या? भाकड घेतल्या का?
वाकड घेतल्या, नव्वद नव्वद घेतल्या सगळ्या.
हा, सगळ्या चार चार पाच पाच सहा महिन्याचा गाभ असलेल्या घेत.
हा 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 तर एकंदरीत म्हशी बघू शकता मित्रांनो, म्हशी एकदम क्वालिटीच्या आहेत.
हबा
चेरमन डेअरी फार्म वरून त्यांनी टोटल सात म्हशी खरेदी केल्या आहेत आणि म्हशीची शिंगडी पगडी बघू शकता.
हबा ही वर जातो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ती बघा, तबा ती बघा.
तर चेरमन साहेब, एकंदरीत रेट काय झालाय?
त्यांना आहे ना सगळ्या ही घेतली पंच्याहत्तर ला,
हा
ही पंच्याहत्तरची, ही शहाऐंशीची, ही शहाऐंशीची, ही शहाऐंशी.
हा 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 या दराने झाल्यात का? टोटल म्हशी झाल्या आहेत. तर कसं काय वाटलं बाजार तुम्हाला?
बाजार.
यवन बाजार वाटला मला.
येवण वाजला का?
आणि घोडेगावचे चेअरमन जे आहेत का नाहीत ते आमच्या
हा हा
आणि
मुलाचे खास दोस्त आहेत,
हा हा
त्यांचे मुल चिरंजीव मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये,
म्हणून आम्हाला ह्या म्हशी त्यांना खरेदी करून दिल्या आहेत मंत्रालयामध्ये ते
हा
त्यांचे माझे खूप वर्षापासूनचे संबंध आहे, पण कधी पण आले ना, आज त्यांची चौथी पाचवी वेळ आहे, त्यांना माझ्याकडून खात्रीचा माल गेल्यामुळं ते आज पाचव्यांदा माझ्याकडे आले.
आहेत.
बाजारात आपल्याकडे आले.
हो हो माझ्याकडे.
मित्रांनो बघू शकता आता बाजारात पाऊस सुरू झालाय आणि अशा प्रकारे जर क्वालिटीचा माल सुरू तुम्हाला तर
आणि आता पाऊस चालू आहे, निसर्गा निसर्गाने वरून वरून राजाचं आगमन झालं ह्या.
हा त्याच्यावर साहेब आपला कॉन्टॅक्ट नंबर.
आणि खूप शेतकरी उत्साहामध्ये, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हा
शेतकरी राजा खूप उत्साहामध्ये आणि आज खूप छान बाजार भरला.
खूप छान बाजार भरला सर. चालतंय, धन्यवाद.
आणि तुम्हाला माल घ्यायचा असेल तर यशवंत शेठची गाठ घ्या आणि मग माल घ्यायला या म्हणावं.
हा हो हो हो
करा ते बी रेकॉर्डिंग.
टोटल चार म्हशी आहेत आपली इथे चेरमन डेअरी फार्मला उपलब्ध. सगळ्या म्हशी मुरा क्वालिटीच्या, तुम्ही शिंगडी पगडी बघू शकता. तर आपण
यशवंत साहेबराव जाधव, वाई खानापूर बरा.
कुठून आले म्हणले दादा?
यशवंत साहेबराव जाधव, वाई खानापूर.
ठाणापूर.
हा, आत्ता तीन घेतल्या आणि पहिले चार सात म्हशी खरेदी केल्या म्हणायचं.
आज का?
आज
आता इथं तीन बांधले आहेत आणि पहिले चार कुठे नाही आपण नेल्या का?
पहिल्या गा घरी नेल्या
चेरमन साहेबाकडूनच खरेदी केलं का? एकदम क्वालिटीच्या त्यांनी सात म्हशी टोटल घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या. अं, मामा, आपल्याकडे पाहिलं काय घरी म्हशी आहेत का याच्या आधी?
आहेत की दोन म्हशी आहेत.
की दोन म्हशी आहेत का? कुठल्या जातीत आहेत?
हा, मुरामधल्या.
मोरामध्ये आहेत. आणि ज्या आज आपण खरेदी केल्या त्या कोणत्या जातीत होत्या?
हम्म. त्या नव्वद नव्वद हजारानं खरेदी केल्या त्या.
नव्वद नव्वद हजारांनी खरेदी केल्या का?
हा.
अं, खाली झाले आहे का? टाईम आहे खाली व्हायला?
नाही, पाच चार महिन्याच्या पाच महिन्याच्या गावात सगळ्या.
भाकडी आहे का?
भाकड म्हशी आहेत.
भाकड म्हशी खरेदी केल्यात बघू शकता दादानी. नव्वद नव्वद हजारांनी सांगतात किंमत. अं, तर काय बोली दिली आपल्याला याच्यात आता?
हा.
बोली काय दिलेली म्हशीत?
बोली काय नाही, अंग बाहेर येणे किंवा दूध कमी दिलं तर म्हशी पा- माघारी पाठवायच्या.
हां. हां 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 यांना काही दूध बीध आहे का?
हा, दूध आहे काय दोन दोन दूध आहे, काय दोन एक दूध नाही आहे.
हां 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 टोटल बघू शकता मित्रांनो, टोटल सात म्हशी खरेदी केल्या चेरमन साहेबाकडून त्यांनी आणि एकदम क्वालिटीचा माल त्यांनी आज घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी.
यशवंत साहेबराव जाधव, वाई खानापूर.
वाईट खानापूर.